खाजगी आयुष्यातले दुःख सोशल मीडियावर आणावं का? आजच्या डिजिटल युगात सोशलमीडिया हा माणसाच्या भावनिक अभिव्यक्तीचा एक प्रमुख माध्यम बनला आहे. प्रत्येक आनंद, यश, मत किंवा भावना आता पोस्ट आणि स्टोरीजच्या रूपात व्यक्त केली जाते. परंतु प्रश्न असा आहे की आपल्या खाजगी आयुष्यातील दुःख, ताण, नात्यांमधील तणाव किंवा वैयक्तिक संघर्ष सोशल मीडियावर मांडणं योग्य आहे का? याच प्रश्नाचं मानसशास्त्रीय विश्लेषण पुढे पाहूया. नंबर 1, भावनिक अभिव्यक्ती आणि कॅथार्सिस. मानसशास्त्रात कॅथार्सिस थेरी म्हणजेच भावनिक मोकळेपणा ही एक महत्त्वाची संकल्पना आहे. व्यक्ती जेव्हा आपले दुःख, राग किंवा अस्वस्थता इतरांसमोर मांडते, तेव्हा तिच्या मनावरचं ओझं कमी होतं. काही लोक सोशल मीडियाला भावनिक डायरी म्हणून वापरतात. त्यांना वाटतं की आपल्या भावनांना शब्द देणं म्हणजे मन हलकं करणं. काही संशोधनानुसार अशा पोस्ट्समुळे तात्पुरता ताण कमी होतो आणि व्यक्तीला कोणीतरी माझं ऐकतंय अशी भावना निर्माण होते. नंबर 2, पण हा आधार खरा असतो का? सोशल मीडियावरील सहानुभूती ही अनेकदा वरवरची असते. "Stay strong, don't worry, everything will be okay" अशा कमेंट्समुळे क्षणिक समाधान मिळतं, पण त्या व्यक्तीला प्रत्यक्ष भावनिक आधार मिळतोच असं नाही. मानसशास्त्रज्ञ सांगतात की अशा प्रकारच्या डिजिटल सहानुभूतीमुळे मेंदू डोपामिन हा फील गुड रसायन सोडतो, पण हा परिणाम फार काळ टिकत नाही. त्यामुळे सोशल मीडियावर दुःख व्यक्त करणं हे दीर्घकाळ मानसिक स्वास्थ्य सुधारत नाही. नंबर 3, वैयक्तिक मर्यादा आणि privacy boundary theory. Privacy boundary थेरीनुसार प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात काही मर्यादा असतात. काय शेअर करायचं आणि काय स्वतःपुरतं ठेवायचं. जेव्हा या सीमारेषा सोशल मीडियावर अस्पष्ट होतात, तेव्हा भावनिक असुरक्षितता वाढते. उदाहरणार्थ, एखाद्याने नात्यातील तणाव, विभक्त होणं किंवा कुटुंबातील वाद याबद्दल पोस्ट केली, तर त्याचा परिणाम केवळ मानसिकच नाही तर सामाजिकही होऊ शकतात. इतर लोकांच्या प्रतिक्रिया, चर्चांमुळे व्यक्तीला आणखी अस्वस्थता, अपराधीपणा किंवा लाज वाटू शकते. नंबर 4, व्हॅलिडेशन ॲडिक्शन म्हणजे मान्यता मिळवण्याचं व्यसन. काही लोक वारंवार आपले दुःखद किंवा भावनिक पोस्ट टाकतात, कारण त्यांना लोक माझ्याकडे लक्ष देतात ही भावना हवी असते. याला मानसशास्त्रात व्हॅलिडेशन ॲडिक्शन म्हटलं जातं. सतत इतरांकडून मान्यता मिळवण्याची सवय झाल्यास व्यक्तीचा आत्मसन्मान बाह्य स्रोतांवर अवलंबून राहतो. यामुळे आत्मविश्वास कमी होतो आणि स्वतःच्या भावनांवर नियंत्रण राहत नाही. नंबर 5, सामाजिक तुलना आणि निगेटिव्ह रिइन्फोर्समेंट. इतरांच्या प्रतिक्रियांच्या माध्यमातून आपली स्थिती मोजण्याची प्रवृत्ती सोशल कंपॅरिझन म्हणून ओळखली जाते. जेव्हा आपल्या दुःखावर कोणी सहानुभूती दाखवतं, तेव्हा मेंदूला क्षणिक आनंद मिळतो. पण त्याचवेळी इतरांच्या आनंदी पोस्ट पाहून आपलं आयुष्य अधिक दुःखी वाटू लागतं. अशा परिस्थितीत व्यक्ती निगेटिव्ह रिइन्फोर्समेंटच्या जाळ्यामध्ये अडकते. म्हणजेच दुःख शेअर केल्यावर मिळणाऱ्या प्रतिसादामुळे पुढेही तेच वर्तन पुन्हा करण्याची प्रवृत्ती वाढते.
नंबर 6, मानसशास्त्रज्ञांची शिफारस. मानसशास्त्रज्ञ सांगतात की भावनिक वेदना सोशल मीडियावर नव्हे तर विश्वासार्ह माणसांसमोर व्यक्त कराव्यात. हे मित्र, कुटुंबीय किंवा मानसिक आरोग्य तज्ज्ञ असू शकतात. खाजगी वेदना सार्वजनिक ठिकाणी शेअर केल्याने क्षणिक मोकळेपणा मिळतो, पण दीर्घकाळात भावनिक गोंधळ आणि सामाजिक नात्यांमध्ये ताण निर्माण होऊ शकतो. खाजगी आयुष्यातलं दुःख सोशल मीडियावर आणणं हे मुळात भावनिक असुरक्षिततेचं लक्षण असू शकतं. मन हलकं करणं गरजेचं आहे, पण त्यासाठी योग्य जागा आणि माणसं निवडणं अधिक महत्त्वाचं आहे. मानसशास्त्रीय दृष्टीने स्वतःच्या भावनांचं नियोजन, इमोशनल रेग्युलेशन, स्वतःला समजून घेणं आणि गरज पडल्यास तज्ज्ञांचा सल्ला घेणं हेच अधिक आरोग्यदायी पर्याय आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर दुःख व्यक्त करणं आवश्यक आहे, पण सोशल मीडियावर नव्हे, तर मनापासून ऐकणाऱ्या माणसांसमोर. कारण मन मोकळं करणं ही उपचाराची पहिली पायरी असते आणि ती खऱ्या सहवेदनेतूनच परिणामकारक ठरते. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.